हॅलो फ्रेंड, मी सम्यक. आज पुन्हा एकदा एक नवीन blog घेऊन आलो मित्रांनो. आज आपण इथे जवळच आपल्या घराजवळ असणाऱ्या का आपण बोलतो ना ज- जंगली रानातून आपण फिरणार आहोत मित्रांनो. आणि माझ्यावर आले बघा, माझी बहीण आले माझ्या घरी आणि चिल्लर पार्टी आहे माझ्याबरोबर. बघूया आपण कुठे फिरूया या ठिकाणी, जो निसर्गाचा आस्वाद घेऊया. असं आम्ही भटकंती करतोय जंगलामध्ये. बघू शकता आपण माझ्या पाठी बघू शकता, या ठिकाणी तांदळाची जी आडवी आहे ना, याला आडवी बोलतात, लावलेली आहे बघा. पाठी वालची शेती पण दिसते. बघूया आपण आता पुढे. छोट्याशा पायवाटेने आपण रानाच्या दिशेने जातोय. baccha party खूप मजा करते, बघू शकता आपण पुढे पुढे. आजकालच्या युगामध्ये पण या लहान मुलांना हा निसर्ग आवडतो ना, हीच मोठी गोष्ट आहे. बघू शकताय ते इतके खुश आहेत. सकाळपासून माझ्या मागे लागले होते की चला आपण कुठेतरी फिरायला जाऊया, आणि मी थांबा थांबा बोलत बोलत आज आता वाजले दुपारचे दोन वाजलेत. बघू शकताय छान असा निसर्गाचा आनंद घेत आहेत. सुंदर असा इथे बघा भाजीचा मांडव आहे. हा घोसावळ्याचा वेल आहे, बघू शकता आपण. ते बांधावर आंब्याची झाडं लावलीत. हे इथे आंब्याच्या झाडाला तुरे पण आलेत बघा. तर हा सीझन आता जानेवारी महिना सुरू आहे. एक दोन तीन महिन्यामध्ये ह्या ठिकाणी छोट्या छोट्या कैऱ्या लागतील आणि त्याच्यानंतर मे महिन्यापर्यंत आंबे. जर आपल्याला video दिसत असेल तर घोसावळा दिसतं बघा. तुमच्या इथे या भाजीला काय बोलतात माहीत नाही. सुंदर असा निसर्ग. आणि हे पण वेल आहेत दुधीचे, याच्यावरती पुढे मांडव घाल घालण्यात येईल. बघू शकता आपण. ही शेती आहे, ह्या ठिकाणी ही शेती आहे आणि याच्या बाजूलाच बघा जे शेतात काम करतात ना त्यांना दुपारी आराम करण्यासाठी इथे एक अशी घरं बांधली तात्पुरती. गवतांची घरं आहेत, बघू शकता आपण. प्युअरली नॅचरल लुक आहे या घरांचा. यासाठी हा हा इकडे बैलांचा गोटा आहे आणि इथे समोर बघू शकता बैलांसाठीची चार लावली आहे. आणि इथे पण छोटासा भाजीचा मळा आहे, बघू शकता. बैलांच्या खाण्यासाठी हा चारा इकडे साठवण करून ठेवले त्याची. मित्रांनो दुपारचे वाजले आहेत दोन, बघू शकताय हलकं ऊन आहे तरी पण मुलांना चालण्याचा कंटाळा येत नाहीये. तर ही त्यांची आवड आहे निसर्गात फिरण्याची. बघू शकता पण माझ्या मागे किती मजा करतायत मुलं.
Hi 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 guys. Hi.
खडकाची वाट काढत काढत हे बघा हे चिमुकले चिल्लर पार्टी आपली चालत चालत येते. मुलांनो कुठे चाललात तुम्ही? नदीवर चाललायत. मग नदीवर जाऊन काय करणार तुम्ही? नदीत डुबकी मारणार? अरे बापरे, तुम्हाला नदीत पाण्यात खेळायला आवडतं का?
हो.
क्या बात आहे. मित्रांनो तुम्हाला निसर्ग आवडतो का?
क्या बात आहे. खरंच आजच्या पिढीला हा निसर्ग आवडणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. नाही तर ही सगळी मंडळी आहे ना, ही सिमेंटच्या जंगलात राहतात मित्रांनो. पण अशा कधीतरी काहीतरी दिवस असतात जे की बोलतात ना, मातीशी जोडून त्यात निसर्गाचा आस्वाद घेतात. ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो.
चला हळूहळू, चला चला.
जंगलातली वाट चालत चालत पुढे आपल्याला एक मेन रोड लागलेला आहे मित्रांनो, बघू शकताय.
आता तिथून चालायला लागलो.
मित्रांनो हा जो रोड आहे ना, इथून जर लेफ्ट मारला ना तर ह्या ठिकाणी पुढे धुंद्रे हे गाव येतं आणि ह्या साईडला I think पनवेलसाठी हा रोड जातो. तर आता आपण जाऊया धुंद्रे या ठिकाणी. पुढे आपल्याला बघूया वाटेत कधी नदी वगैरे दिसते का, तर आपण या दिशेने जाणार आहोत मित्रांनो.
निघालो आता जस्ट.
हा असा छोटा निमुळता रोड बघितला ना तर आम्हाला आमच्या गावची आठवण येते, संगमेश्वर. संगमेश्वरमध्ये पण असे छोटे छोटे रस्ते आहेत. पूर्ण रत्नागिरीमध्ये असे रस्ते असतात छोटे छोटे,
पंधरा मिनिटं आम्ही अजून पोहोचलो नाही, आम्हाला अर्धा तास लागेल चालत जातो.
बघू शकता. रस्त्याच्या बाजूने मुले चालतायत. वाटेत आपल्याला या ठिकाणी वीटभट्टी लागली. बघा, वीटभट्टीचा video आपल्या चॅनलवर आहे. तर प्रोसेसिंग सुरू आहे. या विटा सुकायसाठी ठेवल्यात, बघू शकताय. समोर बघा दोन ताडीची झाडं आहेत, ताटगोळे,
वाव, चप्पल सगळे खराब झाले.
ताडी. थोडा वीटभट्टी कामगारांचं घर. मित्रांनो वीटभट्टीचा video पूर्ण प्रोसेसिंग आपण आपल्या चॅनलवर टाकली आहे, बघू शकता आपण. वाटेत आपल्याला या ठिकाणी आदिवासी वाडी लागली, बघू शकता. त्याच्यामध्ये हे दोन ताडीचे झाड आहेत. जवळजवळ अर्धा किलोमीटर चालल्यानंतर आता खूप थकवा आलाय, पण बघू शकताय सगळी मुलं सुद्धा पाणी पाणी करतायत. एरवी चालायची सवय नसते ना, हल्ली गाडीमुळे सगळेजण गाडीवरच असतात. आपण माझ्यासमोर बघू शकताय, माझ्या पाठी बघा छान असे डोंगर, डोंगराचा व्ह्यू आहे, दिसतोय का तुम्हाला? त्या हवेमध्ये फॉग असल्यामुळे छान असं झाड आहे.
मामा चालून चालून पाय पण दुखलाय.
या ठिकाणी खालच्या दिशेला नदी आहे,
आपण इथं एकदा बघ खिचडी.
भांबोडीचा पाला. नदी बघून पोरं खुश झालेत, एकदम पळत सुटले बघा. हो हो, जानेवारी महिना आहे, पाणी खूप कमी दिसतंय. हो मित्र, क्रिकेटचं स्टेडियम आहे इकडे, सध्या मॅच चालू आहे. नाईटचा क्रिकेट सामना असतो इकडे, बघू शकताय. इतकं क्लिअर दिसणार नाही कारण की आपण मोबाईलवरच शूट करतो, त्यामुळे. हे बघा असं पाणी आहे या ठिकाणी, समोर दिसलंय आपल्याला.
या ठिकाणचं पाणी आटलेलं आहे आणि पुढे एक छोटंसं धरण आहे, त्याच्यामुळे तिकडे समोर आपल्याला पाणी दिसतंय, बघू शकताय. हां,
आपलं जायचं होतं.
नक्कीच जाण्यासाठी ही वाट आहे. बघू शकता इकडे पाणी कमी झालंय या महिन्यामध्ये आणि तिकडे धरण असल्यामुळे तिकडे पलीकडे पाणी आहे.
नाही जायचंय.
आपण आपलं तिकडे जाऊया पाण्यात डुबकी मारण्यासाठी. अ, पलीकडे ह्या ठिकाणी आदिवासी वाडी आहे. छान असं बघा डोंगर,
बाबा, मग जाऊया ना इथूनच.
क्लायमेट एक नंबर आहे. छान बघा कोंबडा कोंबडी आणि तिची पिल्ले,
कॅश गेलेलं तेव्हा उद्या इथं जेवण झालेलं.
ती शांतता ह्या ठिकाणी. बघा झाड आहे, झाडाच्या सावलीत मस्त थोडासा थकवा दूर झाला.
मग आपल्याला आज गेलेलं. जेवायला लागलेलं.